पूरग्रस्त हत्तूर आणि शमशापूरसह परिसरातील गावांमध्ये आस्था रोटी बँकेच्या वतीनं दुसऱ्यांदा मदतीचा हात देण्यात आला.
अलीकडील अतिवृष्टीमुळे पूरस्थिती निर्माण झालेल्या हत्तूर गावासह परिसरातील गावांमधील नागरिकांच्या मदतीसाठी सोलापुरातील आस्था रोटी बँकेच्या वतीनं दुसऱ्यांदा मदतीचा हात पुढं करण्यात आला. या सेवाभावी उपक्रमाअंतर्गत स्वयंसेवकांनी पूरग्रस्त भागांमध्ये जाऊन संपूर्ण गावांना 700 लोकांचं जेवण वाटप केलं. चिवडा, शेंगालाडू, साबण, साडी, धान्य, कपडे, ब्लँकेट, तेल, झंडूबाम, पेस्ट, सरगम पावडर, कंगवा, ब्रश, पिण्याचं पाणी तसंच औषधं यासारख्या जीवनावश्यक वस्तूंचे 150 किट वाटप करण्यात आले. पूरग्रस्त कुटुंबांना तातडीचा दिलासा मिळावा या हेतूनं ही मदत थेट त्यांच्या घरपोच पोहोचवण्यात आली. यासाठी समाजातील दानशूर व्यक्तींनी पूरग्रस्त लोकांना मदत केली. यावेळी आस्था रोटी बँकेचे संस्थापक विजयकुमार छंचुरे हे म्हणाले की, मानवतेची सेवा हीच खरी ईशसेवा. पूरग्रस्तांना उभारी देण्यासाठी आमचा प्रयत्न सतत सुरू राहील. आस्था रोटी बँकेच्या टीममधील स्नेहा मेहता, संगीता छंचुरे, ज्योत्स्ना सोलापूरकर, सुरेखा पाटील, अनिता तालिकोटी, प्रकाश डोंगरे, सतीश गायकवाड, विजय छंचुरे या सर्वांनी किट वाटपासाठी सहकार्य केलं.
शमशापूर गावी पूरग्रस्त व अतिवृष्टीच्या याप्रमाणे आस्था बँक, आस्था रोटी बँक यांच्याकडनं गोरगरिबाला व पूरग्रस्त लोकाला कापडं आणि हे वाटप केल्यामुळं अन्नधान्य, त्यामुळं मी शमशापूरच्या सर्व ग्रामच्या लोकांकडनं धन्यवाद देतो.
या महापुरामध्ये सर्व गावकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे खूप हाल झालेले आहेत. काय काय गावकरी रस्त्यावर आहेत, अजून सुद्धा ते रस्त्यावर आहेत, कारण त्यांचे घरं पडलेले आहेत. तर आपल्या मदतीसाठी धावून आलेले आपली ही संस्था रोटरी क्लब, रोटरी आस्था क्लब, आस्था रोटी बँक यांच्या थ्रू खूप चांगले नियोजन करण्यात आलेले आहेत आणि त्यांचा एक हात मदतीचा म्हणून आमच्या गावासाठी खूप मोठा हात दिलेला आहे बरं का. एक हात नाही, त्यांनी 10 हात मिळून केलेलं काम असे म्हणलं तरी चालेल. इतकं सुंदर, इतकं अप्रतिम आपल्या गावासाठी त्यांनी आहे ना, सतत मला 4 दिवस झाले फोन करत आहेत की सर, आपल्या गावामध्ये किती कसं आहे, काय करायचं, किती द्यायचं, आमचं एवढं एवढं नियोजन आहे, आम्ही असं करायलो, आम्ही 500 जणांना लोकांना जेवण देणार आहे. आम्ही 100 लोकांसाठी जेवण सांगितलं होतो आणि संस्थेने डायरेक्ट 500 लोकांचं जेवण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे आमच्या गावकऱ्यांकडनं, सगळ्यांकडनं आमचं एक छोटंसं टाळ्या म्हणून एक तुमच्यासाठी हे.